निवडणुकीचा फॉर्म भरताना जात प्रमाणपत्र पडताळणी प्रमाणपत्र देण्याचा कायदा आहे. आता निवडणुका आता लगेच लागत आहेत. निवडणुका लागल्या लागल्या आपल्याला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं अनेक उमेदवारांना शक्य नाही, म्हणून आपण 6 महिन्याची मुदत आपण त्याला देतोय. हा एक खूप संक्षिप्त असा विषय आहे. याचा ऑर्डिनन्स ऑलरेडी निघालेला आहे आणि त्याचं कायद्यात रूपांतर करण्याची आवश्यकता आहे. तर माझी विनंती आहे की सभागृहातील सगळ्या सदस्यांना याची अडचणही माहिती आहे आणि या संदर्भात खूपदा सभागृहात चर्चा झालेली आहे, परंतु सातत्यानं ज्या ज्या आवश्यक असणाऱ्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी शासनाने केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे.
प्रश्न असा आहे की विधान परिषद संमत केलेले 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत, होयचे एकमत, विधेयक संमत झाले.